हॅलो, हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते आणि हो, ही रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी व्हिडिओ आहे ना स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. तर तुम्ही म्हणत असताना हा लोकेशन कुठला दाखवतीये, इथं मला आली होती बर्थडेची ऑर्डर आणि त्यासाठी मी गेले होते ऑर्डरला, म्हणजे आमच्या गावातच होती आणि लई क्लोज फ्रेंड आहे माझी. तिची अॅनिव्हर्सरी पण होती आणि अ, छोट्या मुलाचा बर्थडे पण होता तिच्या. अ, दोन वर्षाचा मुलगा झालेला आहे, त्यासाठी त्यांनी बर्थडे पार्टी ठेवली होती. तर मी पातेल्यामध्ये जे आहे ना कांदा अ, परतायसाठी ठेवलेला आहे आणि कांद्याला उशीर लागतो, त्यासाठी म्हणलं चला थोडंसं नेचरचं जे व्हिडिओ आहे ना, अ, जे लोकेशन आहे ते तुमच्याशी शेअर करावा. कारण इथं जे आहे ना प्री वेडिंगसाठी कसलेही फोटोशूट करायचे असेल तर इथं अ, अ, आमचे जे गावातले आहे ना तिथं येतात फोटोशूट करायसाठी. तर मला चला की तुमच्या संग हे पण व्हिडिओ शेअर शेअर करावा. इथं ना बरेच असे कपल वगैरे लहान मुलांचे फोटोशूट होतात. तर म्हणलं अ, तुमच्याशी जे काही आहे ना तिथलं लोकेशन शेअर करावं, कारण कुकिंग बघून बघून पण तुम्ही बोर झाला असताना तर म्हणा चला ठीक आहे. अ, थोडंसं इथं कसं होतं, भरपूर झाडं होती ना, तर ऊन कसलं आहे एवढं काय कळत नव्हतं. तर स्वयंपाकालाही असे काही ठिकाणी जर जागा असेल तर खूप उत्तम, अजिबात काय टेन्शन वगैरे येत नाही. तर त्यासाठी म्हणलं चला थोडंसं बाहेरचं लोकेशन जे आहे तर आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करूया. होती ना त्यासाठी अ, गरम हे विषय अजिबात नव्हता. एकदम असं म्हणजे थंड वाटत होतं. अ, तुम्ही तिथं दुसरीकडे पाहत असाल की जे आपला कांदा आहे ते पण अ, परतून घेत आहे. तुम्ही म्हण म्हणता असताल की ही जी आहे ते छोटी चमच्यानी काय बनवते? छोटी विषय असा होता, पातेलं आणलेलं होतं आणि अ, सगळ्यात गोष्ट मेन जी हवी तीच नव्हती. इथं जी उलथाना असतं ते मोठं ते नव्हतं. आणि नंतर ते आल्याच्या नंतर मग मी परत रेसिपी स्टार्ट केली. अ, कोणाच्या लक्षातच नव्हतं आणायला, त्यासाठी ते राहून गेलं होतं. आणि नंतर आणल्याच्या नंतर तोपर्यंत म्हणलं गॅस बंद कसं ठेवूया, तर म्हणलं चला तोपर्यंत रेसिपी बर्थडेच्या टायमिंगपर्यंत आपली ही बिर्याणी अ, पटपट होण्यासाठी म्हणलं रेसिपी अशी कंटिन्यू चालू ठेवली. आणि तुम्ही इकडं पाहत असाल की इथं मी अ, जवळपास अ, दोन किलो कांदे घेतले होते आणि दीड किलो टमाटे घेतले होते. आणि नंतर ते पण जे आहे ना कांदा अ, चांगल्यापैकी परतल्याच्या नंतर मग मी टोमॅटो आहे ते पण अ, व्यवस्थित परतून घेत आहे. पण दुसरीकडे आतल्या गॅसमध्ये ना अ, अ, म्हणजे किचनमध्ये अ, एक किलो जे चिकन आहे ना त्याला पण आलं लसणाची पेस्ट टाकून आणि प ही थोडंसं ना धनिया पावडर टाकून.
हळद, मीठ टाकून थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना टाकल्याच्या नंतर थोडंसं सूप बनवून तयार केल्याच्यानंतर ही जी भाजी आहे तुम्ही पाहत असाल चिकन रस्सा आपला बनवून झाला. तोपर्यंत जी टोमॅटो आहे ना तो मीडियम गॅसवर ठेवला होता आणि जे आहे ना टोमॅटो वगैरे तो पण ऑलमोस्ट होत आलेला आहे. आणि कांदा परतून घ्यायच्या अगोदर ना मी आधी सर्व सर्वात आधी काय केलं, चिकन जे आहे ना थोडंसं एकदम नॉर्मली दहा टक्के म्हणलं तरी काही हरकत नाहीये. फक्त बॉईल करून घेतलं आणि ते साईडला काढून घेतलं. कारण जे ज्यावेळेस आपण बिर्याणी बनवतो ना त्यावेळेस जे चिकन असतं ते चिकन पूर्ण मेल्ट होतं. त्याचे जे पीस आहे ना ते व्यवस्थित आपल्याला भेटत नाही. म्हणजे आपण ज्यावेळेस लोकांना ताटामध्ये देऊ ना तर त्यावेळेस ते पीस आहे ना ते व्यवस्थित येत नाही. त्यासाठी मी काय करते दरवेळेस प्रत्येक वेळेस घरात पण पीस आहे ना फक्त चिकन आहे ना फक्त दहा मिनिटच कुक करून घेते. आणि इकडं जी आहे तुम्ही पाहत असाल आलं लसणाची पेस्ट जी आहे ना जवळजवळ एक ते दीड वाटी इथं मी घेतलेली आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे दहा पंधरा, ते पण आपण आपल्या तेलामध्ये, टोमॅटोमध्ये, कांद्यामध्ये एकदम व्यवस्थित परतून घ्यावं. हे तर मी घेत आहे. मटण मसाला दोन पुडे आणले होते, इथे फक्त मी एकच पुड्याचा वापर केलेला आहे. कारण मला मटण सॉरी जे बिर्याणी मसाला आहे ना ते मला जास्त आवडत नाही. माझे जे बेसिक मसाले असतात ना मी त्यामध्येच माझे काय भाज्या वगैरे बिर्याणी वगैरे तेच बनवते. तर तुम्ही तर पाहता असाल की इथं मी घेतलेला आहे बिर्याणी मसाला. ते बिर्याणी मसाला आहे तर दोन पॉकेट आणले होते, तिथे एकच पॅकेट मी ॲड केलेले आहे चिकन मसाला, मटन मसाला आणि माझे जे आहे ते थोडंसं जे लाल तिखट असतं ते थोडंसं घेतलेलं आहे. कारण मला बाकीचे मसाले अजिबात आवडत नाही. मी आहे तेवढंच टाकते. इथं मी गावरान तूप जे आहे पूर्ण पावशेर टाकलेलं आहे आणि गरम मसाला आहे ना त्याची पावडर केल्याच्यानंतर इथं मी थोडंसं ॲड केलेलं आहे आणि पूर्ण मिश्रण एकसारखं परतून घेतल्याच्या नंतर दोन बटर स्लाइस टाकलेले आहे, म्हणजे तीन मागवलेले आहे. नंतर पण मी ॲड केलेली आहे, पण आधी मसाला तळताना दोन टाकलेला आहे. पुदिना कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि नंतर पूर्ण जे मसाला आहे ना तर पंधरा पंधरा मिनिटं तरी मी हे जे मसाला आहे ना मीडियम गॅसवरती एकदम व्यवस्थित परतून घेतल्याच्या नंतर जे आपण चिकन बॉईल केले होतं ना ते ह्याच्यामध्ये आपल्या मसाल्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला हे जे आहे ना दही टाकायचे आहे आणि थोडेसे उकळी यायच्या अगोदरच मी काय केलं, दही पण तिथं जवळजवळ दही घेतलेलं आहे दीड किलो, चार किलो तांदळाला दीड किलो दही घेतलेलं आहे. कारण दही तर जेवढं असते ना त्याच म्हणजे कसं असतं की भात आहे ना एकदम आपला असा मऊसूत होतो आणि खायला एकदम टेस्टी लागतो. त्यासाठी ना दही जरी जास्त असलं तर काही हरकत नाही. इथं मी घेतलेलं आहे दीड किलो दही.
आधी मी घेतलेला आहे एक किलोचं पॅकेट घेतलेलं आहे. नंतर परत अर्धा लिटरची जी आहे ना ती पण पॅकेट ह्याच्यामध्ये. आणि इथं तुम्ही बघत असाल पाय मी <laughs> केलेला आहे की बर्थडे बॉय आहे ना तो पळत आला होता पातेल्यापाशी त्याला अडवण्यासाठी. एक हातामध्ये कॅमेरा होता, एक हातामध्ये ते उलताना होतं. त्याला कंट्रोल करण्यासाठी पायचा थोडा पाय धरला, म्हणलं बाई काहीतरी कुटाणा करायचा म्हणून. आणि नंतर आपल्या भाताला उकळी आल्याच्या नंतर इथं मी ना जी आहे ना तांदूळ चांगले निवडून वगैरे निवडून वगैरे इथं टाकून दिलेला आहे. आणि आमचा बर्थडे बॉय आहे ना खूपच नटखट कृष्ण झालेला आहे, खूपच आगाऊ आहे. त्यासाठी तर त्याच्यावर पण लक्ष देत द्यावं लागत होतं. इकडे तुम्ही पाहता असाल की ऑलमोस्ट माझी जी बिर्याणी आहे तयार झालेली आहे. माझी रेसिपी इथंच मी एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा.